राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महाराष्ट्राचा वादा, महाराष्ट्राचा वादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. आदरणीय अजितदादा, तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांचा आज वाढदिवस. त्यांना प्रथमतः वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. आज दादांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय दादा महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री व्हावे यासाठी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं जिल्ह्याचे नेते कल्याणरावजी काळेसाहेब व समानंददादा काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही करकंब ते पंढरपूर पायीवारीचं नियोजन केलं होतं. आज सकाळी आम्ही 1 वाजता करकंबमधून निघालो. आत्ता आम्ही पंढरपूरमध्ये पोचलो आहे. आता या ठिकाणी आम्ही पांडुरंगाला दादा महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री होवोत, मुख्यमंत्रीपदी दादा विराजमान व्हावेत यासाठी आम्ही पंढरपूरला पायीवारी करून विठ्ठलाला आम्ही साकडं घालणार आहोत. आदरणीय दादांनी महाराष्ट्रासाठी अतिशय चांगले निर्णय घेतलेले आहेत. आत्ताच कालच्या झालेल्या विधानसभेमध्ये दादांनी अनेक योजना त्या ठिकाणी महाराष्ट्राला दाखवून दिल्या. महाराष्ट्र विधानसभेच्या अधिवेशनामध्ये त्यांनी लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, अशा बऱ्याच योजना, शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी असेल, अशा बऱ्याच योजना आदरणीय दादांनी या महाराष्ट्राला दाखवून दिलेल्या आहेत. आदरणीय दादांसाठी आम्ही आज विठुरायाला साकडं घालून दादा महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री होतील याची आम्हाला खात्री आहे, असे आम्ही पंढरीच्या विठुरायाला साकडं घातलेलं आहे.